नमस्कार, अ, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचा the lad house मध्ये. आज आपण पाहणार आहोत भारतीय जाती जातीचा ससाणा. तर ससाणा हा शब्द आम्ही आमच्या लहानपणी ऐकला होता, पण फारसा पाहिलेला नव्हता. आणि आत्ताच्या जनरेशनमध्ये तर मला वाटत नाही की ससाण्याला प्रत्यक्ष कोणी जास्त पाहिलेलं असेल. याचं कारण काय माहितीये का, की हा ससाणा आहे ना, अ, इतका उंचावरती उडतो की घार आपण म्हणतो की उंचावरती उडतं, पण घारपेक्षाही जास्त उंचीवरती हा ससाणा उडतो. आणि आता माझ्या हातामध्ये जो ससाणा आहे ना, हा पूर्ण वाढलेला आहे आणि त्याची चोच बघा इतकी प्रखर आणि टणक आहे की ह्या चोचीने जर एक प्रहार केला ना तर अक्रोड वगैरे हे जे असतात टणक फ्रूट हे एका झटक्यामध्ये तो तोडू शकतो. पण ह्याची नजर त्याहून तीक्ष्ण आहे की जो कितीही आकाशात उंच उडत असला तरी खाली जर जमिनीवर एखादी पाल किंवा उंदीर किंवा ससा, अ, कोंबडीची पिल्लं हे कितीही त्याने वरून जरी बघितलं ना तरी एका झटक्यामध्ये, एका क्षणामध्ये तो अ, वरून खाली येऊन आपली अ, शिकार उचलून घेऊन जाऊ शकतो. आणि ह्याचा पळण्याचा किंवा उडण्याचा वेग हा घारीपेक्षाही खूप कितीतरी जास्त पटीने आहे. म्हणजे जास्त करून हा वेगाने उडणारा पक्षी ससाणा, तीक्ष्ण नजरेचा, तीक्ष्ण चोच मारून आपली शिकार उचलणारा पक्षी म्हणून आणि शिकारी पक्षी म्हणून ह्याची जास्त ओळख आहे. हा अ, आजारी आहे, इंजुर्ड आहे. हा एका विजेच्या तारेवरती बसला होता आणि त्याला शॉक लागलेला, तर त्याच्यामुळे त्याच्या पायाची हालचाल पूर्णपणे ही थांबलेली आहे. कु- आ- आता मला असं वाटतं ह्या पायामध्ये जास्त हालचाल होणार नाहीये. तरी सुद्धा हा आम्ही एक प्रयत्न करतोय की वाईल्ड लाईफ जे डॉक्टर आहेत, ॲनिमल डॉक्टर आणि वाईल्ड लाईफ ॲनिमल डॉक्टर हे सगळीकडेच असतात असं नाही. आमच्या वसईला तर वाईल्ड लाईफ आलं की त्यांना खूप टेन्शन येते, डॉक्टरांना खूप सम- समजवावं लागतं. तर वाईल्ड लाईफची नियुक्ती आत्ता जे नवीन मंत्रिमंडळ बसलेलं आहे दोन हजार चोवीस डिसेंबरमध्ये, ॲक्च्युली तेव्हा त्यांनी तरी ह्या गोष्टी लक्षात घ्याव्या की ह्या पक्ष्यांनी जायचं कुठं, आम्ही यांना घेऊन जायचं कुठं. कुठेतरी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपणही हा वा- आवाज उचलावा किंवा असे काही महत्त्वाचे मुद्दे आहेत जे समाजापर्यंत पोहोचलेलेच नाही आहेत आणि आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करतो, पण ते जास्त स्प्रेड केले जात नाही. आता पाहूया आमच्या यशाला किती, अं, म्हणजे आमच्या प्रयत्नांना किती यश येत आहे ते पाहूया. मी पुन्हा एकदा दाखवते, त्याचे डोळे बघा, त्याची चोच बघा आणि हे फक्त तुम्हाला कळावं म्हणून मी अ, हे असे पंख त्याची रुंद करून दाखवते. आणि त्याची ही शेपटीची लेंथ बघा, हा पूर्ण पाय त्याचा अ, म्हणजे डेड झालेला आहे. मला वाटत नाहीये, पण तरी सुद्धा आता बघूया विज्ञान काय जर चमत्कार करत असेल तर, नाही तर मग एक शेवटी त्यांना फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांकडे आपल्याकडे एक कक्ष आहे, बर्ड हेल्पलाईन, आपण तिकडे नंतर ह्याला सुपूर्त करतो अशा सगळ्या इंज्युअर्ड पक्ष्यांना.
पण तरीही मला असं वाटतं मी पहिल्यांदा स्वतः खूप प्रयत्न करते डॉक्टरांकडे नेऊन, कारण मला त्यांची खूप काळजी वाटते की तिकडे आपण टाकल्यानंतर आपल्याला फॉलोअप मिळत नाही. आपण जायचा प्रयत्न केला तरी आपल्याला आत आतमध्ये सोडत नाहीत, अपडेट अपडेट देत नाही आहेत. मग त्याच्यापेक्षा मला असं वाटतं मीच त्यांची काळजी घ्यावी आणि बरे झाल्यानंतर तिकडे सोडावे. जय हिंद, जय महाराष्ट्र. हर्षा लाड, वसई पूर्व.